नमस्कार. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? शिंदेंना टेन्शन वाढवणारे फडणवीसांचं उत्तर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात राज्याची विधानसभा निवडणूक होणार आहे. महायुती एकत्र निवडणूक लढल्यास मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल अशा राजकीय चर्चा सुरू आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशा तीन पक्षाची महायुती आहे. एकनाथ शिंदे, ajit pawar हे पक्ष फोडून भाजपाबरोबर आले आहेत. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपद भूषवत आहेत, तर ajit pawar हे मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची पक्षातील नेत्यांची इच्छा आहे. एकीकडे भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, अशा वेळी भाजपाचा मुख्यमंत्री असावा असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये याबाबत थेट उत्तर दिलं आहे. परंतु या उत्तराने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ajit pawar यांचे टेन्शन मात्र वाढणार आहे. मुख्यमंत्री पदाबाबत फडणवीस म्हणाले, आमचा सर्वात मोठा पक्ष आहे, दोघे पक्ष आमच्या बरोबर आहे, त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा असावा याबाबत स्पष्टता असते किंवा नसते. भाजपाची रणनीती वेगळी असते. कधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला जातो, कधी जाहीर केला जात नाही. आसाम, छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये तुम्ही बघितले आहे, भाजप विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करू किंवा कोणाचे नाव चेहरा जाहीर न करता निवडणूक लढवली आहे. कुणाला मुख्यमंत्रीपदी बसवायचं याचा निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेत असतो. भाजप सर्वात मोठा पक्ष राहिला आहे आणि युतीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजपाचाच राहणार आहे. पण सर्वात मोठा पक्ष म्हणून आमचा मुख्यमंत्री होईल असंही नाही. मुख्यमंत्री कोण होईल हे आमच्याबरोबर असलेल्या पक्षाबरोबर चर्चा करून होईल. मुख्यमंत्री पदाबाबत आमचे केंद्रीय नेतृत्व निर्णय घेईल. केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहिला आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणार असतील तर आम्ही त्या निर्णयाबरोबर राहू, असंही फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.